नमस्कार. ग्रामविकास मंत्रालयाकडून अतिशय महत्त्वाचा एक शासन निर्णय निघालेला आहे. तो शासन निर्णय म्हणजे आपली भारताची, त्यातल्या त्यात महाराष्ट्रातली जी ग्रामीण व्यवस्था असेल किंवा शहरी व्यवस्था असेल, त्या व्यवस्थेवर जातीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव असल्याचं दिसतं. मग तो प्रभाव कुठेतरी कमी झाला पाहिजे आणि त्यासाठीच ग्रामीण संस्कृतीमध्ये पहिल्यांसुरूच एक क्रांतिकारी बदल करण्याचं काम ग्रामविकास मंत्रालयाकडून झालेलं आहे. तो शासन आदेश म्हणजे वेगवेगळ्या गावामध्ये आणि शहरामध्ये गल्लीची नावं ही जातीवाचक एकेकाळी ठेवल्या गेली नव्हे, तर तिथं त्या जातीची लोक राहत होती. म्हणजे एखाद्या गल्लीमध्ये कुंभाराची संख्या असेल जास्त, त्याला कुंभार गल्ली म्हटलं गेलं. एखाद्या ठिकाणी सुतार असतील तर सुतार गल्ली म्हटलं गेलं, भोई असतील तर भोई गल्ली म्हटलं गेलं, वाणी असतील तर वाणी गल्ली म्हटलं गेलं. अशा पद्धतीनं चांभार असतील तर चांभार गल्ली असं म्हटलं गेलेलं आहे. पण मुळामध्ये यांना जात समूळ नष्ट करायची नाहीये. सरकारला जर जात समूळ नष्ट करायची असती तर त्यांनी निश्चितच जातीपेक्षाही जात समूळ नष्ट करण्यासाठीचा एखादा चांगला बदल तो करायचा असेल तर आपल्याला आपल्याच भारतीय महापुरुषांनी जात नष्ट कशी करायची या संदर्भात त्या त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला काही अवध दिलेले आहेत. मुद्दा एवढाच आहे की हा शासन आदेश जो आहे तो हे सांगतो की वेगवेगळ्या गल्लीमध्ये ज्या काही नामांकन करायचं आहे ते महापुरुषांची नावं देण्याचं त्यांनी प्राधान्य असा शब्द वापरला. इथं सुद्धा तो येणाऱ्या काळामध्ये मोठा वादग्रस्त ठरू शकतो, कारण शासन आदेशामध्ये महापुरुष कुणाला म्हणायचं याची अशी काही व्याख्या करण्यात आलेली नाही. आमच्या गल्ली गल्लीत येणाऱ्या काळामध्ये महापुरुष निघू शकतो एवढी भयानक आमची जातीवर आधारितली व्यवस्था या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि मग या शासन आदेशानुसार पुन्हा आता भांडणं होणार वेगवेगळ्या गल्लीमध्ये. खरं तर ही जाती नव्हत्याच मुळामध्ये, हे होते व्यवसाय. म्हणजे आजही बघा तुम्ही, आज ना नागरी वस्तीमध्ये काय आहे, हे नागरी वस्तीतली बऱ्याचपैकी माणसं ग्रामीण वस्तीवर नेमकं बोट ठेवायचं काम करतात आणि जाती व्यवस्थेला खतपाणी ग्रामीण व्यवस्थेतून घातण्यात आलं अशा पद्धतीचा एक युक्तिवाद नागरी वस्तीतल्या माणसाकडून होतो. पण नागरी वस्तीतल्यांनी असं काय केलंय मग? आजही नागरी वस्तीमध्ये तुम्ही जा, एखाद्या ठिकाणी सोन्याचं दुकान असतं, त्याच्याच बाजूला दुसरं आहे, त्याच्याच बाजूला तिसरं आहे, त्याच्याच बाजूला तिसरं आहे, त्याला आपण सराफा म्हटलेला आहे आणि त्याला सोनार गल्ली म्हणतो. अडचण काय?
म्हणजे माणसाच्या कागदावरची जात संपली किंवा एखाद्या गल्लीला महापुरुषाचं नाव दिलं म्हणजे सगळंच अगदी ऑल is वेल, अच्छे दिन आये असं म्हणता येतं का? जोपर्यंत माणसाच्या हृदयातलं जातीयतेचं विष हे संपणार नाही तोपर्यंत माणसाची जात कशी संपेल? आणि बरं, जिथं तिथं जातीचे ठसे मारल्या जातात आणि मग नुसतं गल्लीतनं जात संपली म्हणून दिल्लीतली जातीय व्यवस्था संपणार आहे का? अजिबात या गोष्टी जरी नसल्या तरी आता निघालेल्या शासन आदेशाबद्दल आपण बोलत असताना यातल्या दोन अडचणी अतिशय महत्वाच्या आहेत. याबद्दल सरकार काही करणार आहे का हेही पाहणं तेवढंच उत्सुकतेचं आहे. त्यातला त्यांनी पहिला अधिकार दिलेला आहे तो म्हणजे ग्रामपंचायतीला प्रस्ताव पाठवण्याचा आणि त्या गल्लीचं नाव पारित करण्याचा अधिकार आहे. आता प्रश्न असा आहे की एखाद्या गावामध्ये एकाच जातीची लोक राहतात, दोन तीन टक्के दुसऱ्या जातीची लोक राहतात, असं जर गृहीत धरलं तर त्या गावातल्या पाच सहा गल्लीला कोणत्या महापुरुषाचे नाव मिळतील हो? यावर सुद्धा खरं तर चर्चा चिंतन झालं पाहिजे. निघाला शासन आदेश म्हणजे सगळं चांगलं झालं असं म्हणता येतं का? त्याची अंमलबजावणी करत असताना येणाऱ्या अडचणीला काही उपाय आहे का? ही झाली पहिली अडचण. दुसरी अडचण म्हणजे शासन आदेशामध्ये महापुरुषाची व्याख्या करण्यात आलेली नाही. आता महापुरुष कुणाला म्हणायचं? बरं, कोणते कोणते महापुरुष आहेत? बरं, मग फक्त भारतीयच घ्यायचे का मग पाश्चात्य पण घ्यायचे? आमच्याकडे तर पाश्चात्य जास्त आहे. आम्ही तुझा आहे तुझपाशी परी तू जागा चुकलासी. भारतामध्ये जेवढे महापुरुष झाले या महापुरुषांना आम्हा आम्ही लोकांनी जिवंतपणी दगड घातले आणि मृत्यू पश्चात घातलेल्या दगडाचे स्मारक उभे केले. ही असली माणसं आम्ही. आणि मग जर आम्ही अशी माणसं या उद्देशाने जगत असू तर या शासन आदेशाचा फायदा काय? आम्हाला असा प्रश्नच पडतोय की नेमकं सरकार कोण्या दिशेने जात आहे, सरकारला यातून आउटपुट काय घ्यायचं आहे, नेमकं काय साध्य करायचं आहे हे कळायलाच तयार नाही. कुणीतरी काहीतरी म्हणतं, शासनादेश निघतो, पुढे काय होतं माहिती नाही. जाता जाता जात नाही, अजूनही गेली नाही जात, पुन्हा एकदा कुठेतरी त्याच्यावर मलमपट्टी करण्याचं काम होतंय. पण मुळातच त्या जात नावाच्या असाध्य अशा रोगाचा काही जालीम विलाज आहे का? तर निश्चित महापुरुषांच्या विचारसरणीमध्ये तो विलाज आहे, पण तो वाचणं आणि प्रत्यक्षात तो अंमलात आणणं नितांत गरजेचं आहे, पण ते गरज ते अंमलात आणल्या जात नाही. तरी बघू येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या गल्लीला आता वेगवेगळ्या महापुरुषांची नावं असणार आहेत. फक्त आता जे काही जिवंत स्वतःला महापुरुष म्हणून वावरतात त्यांची नावं येऊ नये म्हणजे झालं. अन्यथा त्यांचीच नावं जर वेगवेगळ्या गल्लीला आली तर मग अजून गोंधळात गोंधळ आणि पुन्हा गोंधळ गोंधळ आणि गोंधळच असेल.